नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. परभणी येथे झालेल्या संविधान अवमान प्रकरणी आज बेडग येथे Republican Party of India Athawale गट यांच्यामार्फत तसेच भीम प्रतिष्ठान सांगली जिल्हा यांच्या वतीने बेडग येथील संविधान चौक येथे प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थित संदीप कांबळे, माजी उपसरपंच राहुल जाधव, दादा केंगारे, स्वप्नील बाबा खांडेकर, सामाजिक कार्यकर्ते राकेश बबन कांबळे, चेतन कांबळे, देवदास कांबळे, लखन कांबळे, अविनाश भोरे, अक्षय भोरे, संदीप जाधव, राकेश कांबळे, सतीश कांबळे, अलंकार कांबळे, अभि कांबळे, नागेश यादव व बेडगेतील सर्व Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते इत्यादी उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाची तोडफोड करून
बास की बास.
भारतीय संविधानाची विटंबना करण्यात आली आणि विटंबना करणाऱ्या त्या हरामखोर व्यक्तीला इथं असणाऱ्या या शासनानं आणि प्रशासनानं माथे फिरू घोषित केलं. या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्या ज्यावेळी महामानवांची विटंबना केली जाते, संविधानाची विटंबना केली जाते, त्यावेळी इथं असणाऱ्या या आरोपींना माथे फिरू घोषित करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न इथं असणारं जातीयवादी प्रशासन आणि या जातीयवादी सरकार या ठिकाणी करतं. या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ संविधान प्रेमी रस्त्यावर उतरले, त्यांनी निषेध केला आणि निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावर उतरलेले या भीमसैनिकांना, या संविधान प्रेमींना, या भारताच्या नागरिकांना पोलिसांनी लाठीचार्ज करून गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केला, लाठीचार्ज केला. भीमनगरमध्ये घुसून कॉम्बिंग ऑपरेशनचं सत्र यांनी सुरू ठेवलं आणि कॉम्बिंग ऑपरेशन सुरू करून निष्पाप तरुणाला त्या ठिकाणी उचलून नेऊन पोलीस ठाण्यामध्ये डांबलं आणि निर्दयी आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्यांना या ठिकाणी फाशी झाली पाहिजे आणि जो कोणी आरोपी असेल ज्यांनी या भारतीय संविधानाची विटंबना केली याला माथे फिरू घोषित न करता त्याला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. केवळ आम्ही या इथं असणाऱ्या या पोलीस प्रशासनाला अंगावरील खाकी वर्दीचा सन्मान करतो म्हणून आम्ही त्या ठिकाणी मार खातो, पळतो, सगळं सहन करतो. मात्र याचा गैरफायदा घेऊन इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनानं या ठिकाणी होणाऱ्या दलित मागासवर्गीयांचा, या संविधान प्रेमींचा खून करू नये, या लोकशाहीचा खून करू नये, त्यांचा गळा घोटू नये. तात्काळ जे कोणी यामध्ये सहभागी असतील अधिकारी कर्मचारी यांना तात्काळ यांचा छडा लावून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी असणारी मागणी मी आज या ठिकाणी बेडग या गावातून करीत आहे.